धनंजय शिंदे राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित. गोवा येथे पार पडला दिमाखदार सोहळा. मलिकवाड, तालुका चिकोडी येथील धनंजय दयानंद शिंदे यांना राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्काराने गोवा साखळी येथे निवृत्त पोलीस अधिकारी अरविंद घट्टी व मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. या दिमाखदार सोहळ्यासाठी अनेक मान्यवर उपस्थित होते. मलिकवाडसारख्या ग्रामीण भागातून त्यांनी खानापूर तालुक्यातील चापोली या दुर्गम भागात शिक्षक म्हणून रुजू झाले. त्या भागात त्यांनी 10 वर्ष नोकरी करून डोंगराळ भागातील विद्यार्थ्यांना अध्यापनाचं कार्य केलं. तिथून बदली झाल्यावर अक्कोळ, यडूर, अथणी, निपाणी येथे यशस्वी सेवा बजावून उत्कृष्ट कार्य केलं. सध्या हुक्केरी तालुक्यातील प्राथमिक उच्च मराठी शाळा खणेवाडी, केंद्र दट्टी येथे कार्यरत आहेत. त्यांनी शैक्षणिक सेवेत केलेल्या कार्याची दखल घेऊन बेळगाव इंटिग्रेटेड सोशल वेलफेअर सोसायटी आणि नॅशनल रुरल डेव्हलपमेंट या सामाजिक संस्थेने राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्कारासाठी निवड झाली होती. आयोजित पुरस्कार सोहळा कार्यक्रमात डी. डी. शिंदे, पत्नी विद्या शिंदे यांना मान्यवरांच्या हस्ते सन्मानपत्र व सन्मानचिन्ह देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. यावेळी बोलताना डी. डी. शिंदे म्हणाले, आजपर्यंत प्रामाणिक व निस्वार्थीपणे शिक्षण सेवेमध्ये कार्य केलं आहे. त्याचीच पोचपावती म्हणून हा पुरस्कार देऊन मला सन्मानित केलं असल्याचं सांगितलं. यावेळी संस्थेचे पदाधिकारी व मान्यवर उपस्थित होते.